नवरात्रीची पहिली माळ म्हणजे पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा. हिमालयाला संस्कृत भाषेत शैली असे म्हटले जाते. अशातच देवी हिमालयात निवास करत असल्याने तिला शैलपुत्री असे नाव पडले. देवी शैलपुत्रीला वृषारूढा, सती, हेमावती, उमा अशा नावांनीही ओळखले जाते. देवी शैलपुत्रीच्या कृपेमुळे मानवामध्ये तपस्याचे गुण निर्माण होते. देवी शैलपुत्रीचे रूप शुभ्र रंगातील आहे. देवीने श्वेत रंगाचे वस्त्रही धारण केले. देवीचे वाहन बैल आहे. देवी शैलपुत्रीच्या डाव्या हातात त्रिशूळ आणि उजव्या हातात कमळ आहे. देवीचे हे रूप सौम्य, करुणा, स्नेह आणि धैर्याचे दर्शन घडवून आणते. देवी शैलपुत्रीच्या पूजेवेळी म्हणा हा मंत्र. ओम देवी शैलपुत्रे नमः. या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. वंदे वाञ्छित लाभाय चंद्रा अर्धकृतशेखरां वृषारूढा शूलधरा शैलपुत्री यशस्विनी. देवी शैलपुत्रीला आवडता नैवेद्य पांढऱ्या रंगातील पदार्थ तसेच खीर, पांढऱ्या रंगातील मिठाईचे नैवेद्य दाखवू शकता. देवी शैलपुत्रीची कथा. देवी शैलपुत्रीच्या रूपाबद्दल एक पौराणिक कथा प्रचलित आहे. देवीबद्दल असे सांगितले जाते की ज्यावेळी माता पार्वतीच्या रूपात पुनर्जन्म घेतला होता तेव्हा ती मनुष्य रूपात होती. भगवान शंकरासमान दिव्य अवतार धारण करणे आणि त्यांना पतीच्या रूपात प्राप्त करण्यासाठी मातेने घोर तपस्या केली होती. त्यानंतर भगवान शंकराने तिला आपल्या अर्धांगिनीच्या रूपात मानले होते. असे मानले जाते की माता पार्वतीचे याच तपस्वी रूपाला देवी शैलपुत्रीच्या नावाने ओळखले जाते.